तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वरमध्ये. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराज स्मारक बघायला आणि ते कोठे त्यांना अटक झाली, म्हणजे मुघलांनी त्यांना कुठे पकडलं नाही हे बघण्यासाठी आज आपण आलो.
तर नमस्कार, जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर, गाव कसबा. आज येथे आपण छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक बघण्यासाठी व सरदेसाईंचा वाडा बघण्यासाठी जाणार आहोत. तर आता आपण आलो आहोत संगमेश्वरमध्ये. तर संगमेश्वर रिक्षा स्टँडपासून सरळ जायचं, कसबा या गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. चला तर बघूया आपण संभाजी महाराजांचं स्मारक आणि सरदेसाईंचा वाडा. संगमेश्वरमध्ये आलात की कोणालाही लहान मुलालाही विचारलात की राजांचे स्मारक कुठे आहे तर तुम्हाला नक्की सांगतील आणि नक्की येथे या, येथील वास्तू बघा. आणि त्यानंतर याच्याच पाठीमागे सरदेसाईचा वाडा आहे, तिथे आपण जाणारच आहोत. तर तुम्हाला आधी इथला स्मारक दाखवतो, त्यानंतर आपण पाठीमागे जाऊया. चला तर बघूया स्मारक. नवीन जो पिक्चर आला आहे chhava, त्यामुळे बहुतेक जणांना आता संगमेश्वर मधील इतिहास हा कळू लागलेला आहे आणि काही यूट्यूबर्स आता टाकतच आहेत संगमेश्वर मधील इतिहास. तर आपल्या संगमेश्वरमधील हा इतिहास सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. म्हणजे पूर्णपणे मला हा इतिहास माहीत नाही आहे. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी काही लोकांना इथल्या असतील, बाहेरील असतील आणि इतिहासातील काही गोष्टींचा थोडा अभ्यास करून इथला इतिहास मी गोळा केला आहे आणि तो तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तर बघताय आता आपण आलो आहोत सरदेसाईंच्या वाड्यासमोर. म्हणजे हा जो परिसर आहे पूर्ण सरदेसाईंचा वाडाच होता पहिल्यांदा, असे आम्हाला इथे समजलं आहे, पण आता तो नष्ट झालेला आहे. म्हणजे तब्बल आज या वास्तूला तीनशे छत्तीस वर्ष झाले आहेत. त्याच काळ्या दिवसाबद्दल आज मी तुम्हाला काही थोडक्यात माहिती सांगणार आहे. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद, ज्या दिवशी आमच्या छाव्याला छत्रपती संभाजी महाराजांना दगाबाजींनी पकडले. कशासाठी का हे मी तुम्हाला सांगणारच आहे. राजे काही निर्णय घेण्यासाठी संगमेश्वरला आले होते, पण हीच वेळ धरून शत्रूंनी आपले हित साध्य केले. चारी बाजूंनी वाड्याला वेढा घातला, दगाफटका केला. कोणी तर आपल्याच माणसांनी, हे तर आपल्याला माहितीच आहे. पण कोणती माणसं? कान्होजी शिर्के, गणोजी शिर्के यांनी ही माणसं आपल्या स्वराज्यासाठी व आपल्या राजासाठी आपलं रक्ताचं बलिदान देत होती, तर काही या शिर्क्यांसारखी माणसं वतनासाठी आपल्या राजाच्या विरोधात गेली. अशी माणसं काही ना काही तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक कोणाच्या ना कोणाच्या घरी अशी माणसं असतातच. काहींच्या घरी नसतात ती चांगली गोष्ट आहे, पण आपल्या स्वराज्यात अशी माणसं होती. तरी आपल्या राजांनी काही माघार घेतली नाही, कारण छत्रपती संभाजी महाराज हे chhava होते, माघार घेणाऱ्यातले नव्हते. तर तरीही ते शत्रूंशी झुंजत राहिले, शेवटपर्यंत झुंज देत राहिले. पण औरंगजेबाचं शत्रू अफाट होतं. तब्बल म्हणतात चार एक लाख सैन्य घेऊन आलेला तो. शेवटी महाराजांच्या हातात पायात साखळदंड बांधून त्यांना बंदी करण्यात आली. आणि त्यानंतर सर्वांना माहीतच आहे ते चाळीस दिवस अंगावर काटा येणारे अक्षरशः ते चाळीस दिवस महाराजांनी सोसले आहेत. शेवटी मुघलांनी त्यांना असे सुद्धा सांगण्यात आले की तुम्ही हा धर्म सोडा, आमच्या धर्मात या, तुम्हाला सोडण्यात येईल. पण महाराज ऐकले नाही. शेवटपर्यंत स्वराज्य माझं आहे, स्वराज्यासाठी मी लढणार. आणि आता हे जे दृश्य दाखवतोय तुम्हाला, बघताय, यावेळी आत्ता किती जंगल आहे, पण आता काही कमीच जंगल आहे. त्यावेळी बघितलात तर खूप भरपूरच असणार, आपण याचा अंदाज घेऊ शकतो. आणि इथे पांडवांनी बांधलेली मंदिरं सुद्धा आहेत, ती सुद्धा तुम्हाला दाखवतोय. बघताय ही मंदिरं, पांडवांनी बांधलेली मंदिरे सुद्धा इथे आहेत. तर बघताय तुम्ही ही मंदिरे.
आजही इथे पूजा अर्चना होते असं वाटतंय. म्हणजे अनेक लोक आता इथे भेट देण्यासाठी येत आहेत. बघताय तुम्ही, खरंच खूप भाग्यवान आहे ही आमची कोकण भूमी, ज्यामध्ये छत्रपती सारखे राजे जन्माला आले. तर जाता जाता आता तुम्हाला ते नदीपात्र दाखवायला नेतोय. त्यावेळी झालेलं ते युद्ध, हे युद्ध नव्हतं तर तो पाठीमागून मुघलांनी केलेला वार होता. समोरून करतात ते युद्ध असतं, पण मुघलांनी पाठीमागून महाराजांवर केलेला हल्ला होता तो. तर तर त्यावेळी महाराजांना तिथून माघार घ्यायला हवी होती का, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जर त्यावेळी महाराजांनी माघार घेतली असती तर.